नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण टूटी फ्रुटी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं कलिंगड घेतलेले आहे. आता कलिंगड आपण कट करून त्याचा लाल भाग आणि जो पांढरा भाग दिसतोय तो पांढरा भाग आपण वेगळा करून घेणार आहोत. मी सर्व कलिंगडाचे पांढरा भाग असा वेगळा करून घेणार आहे आणि लाल भाग बाजूला करणार आहे. आपले सर्व कलिंगड कट करून झाले. तुम्ही पाहू शकता आपण साल घेतलेली आहे कलिंगडाची, पण जो आतमध्ये लाल भाग शिल्लक राहिलेला आहे त्याने आपली टूटी फ्रुटी खराब होऊ शकते. त्याच्यामुळे मी सुरुवातीला हा लाल भाग पूर्णपणे काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपण जो खालचा हिरवा भाग आहे कलिंगडाचा त्यातनं आपण पांढरा भाग वेगळा करून घेणार आहोत. हा हिरवा भाग आपण बाजूला टाकून देऊया आणि पांढरा भागच आपण फक्त तुटी फुटीसाठी घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व पांढरा भाग कलिंगडाचा काढून घेणार आहे आणि त्यानंतर हा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आता हे काढलेला पांढरा भाग आपण चॉपिंग बोर्ड घेऊन त्याचे लांब लांब असे काप करून घेणार आहोत. लांब लांब असे काप तयार केले की आपण त्याला बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहोत किंवा बारीक असे चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व बारीक कट करून घेणार आहे, चौकोनी तुकडे करून घेणार आहे. आपले सर्व पांढरा भाग कट करून झाला की आता आपण हा तुम्ही बघू शकता एकदम बारीक असा मी कट केलेला आहे. आणि आता आपण एक वाटी घेऊन हे मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला साखरेचे प्रमाण कळेल. मी इथं एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे आपले 2 वाटी तुटी फुटीचे काप तयार झालेले आहेत किंवा कलिंगडाचा पांढरा भाग आपण कट केलेला आहे तो तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आता 1 वाटी मी साखर एका भांड्यात काढून घेणार आहे आणि त्याला 1 वाटीच पाणी टाकून घेणार आहे. आणि आता आपण हे गॅसवर ठेवून मी ही साखर मेल्ट करून घेणार आहे. आपली साखर पूर्णपणे मेल्ट झाली की आपण त्याच्यामध्ये हे तयार केलेले कलिंगडाच्या काप टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून तुम्ही पाहू शकता छान असे आपल्या साखरे पाण्याला उकळी आलेली आहे. पारदर्शक होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आपले हे छान असे शिजले गेले, पारदर्शक झाले की तुम्ही बघू शकता एकदम पानेरी कलर आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि एक अर्धा तास त्याला थंड करून घ्यायचं. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता पाकामध्ये छान असं आपलं कलिंगडाचे काप मुरले गेलेले आहेत. आणि आता मी काचेचे ग्लास घेणार आहे. मी इथं 3 ग्लास घेतलेले आहेत, कारण मी 3 कलरमध्ये ही टुटी फुटी करणार आहे. त्यासाठी मी समान भागामध्ये हे तुटी कलिंगडाचे काप टाकून घेणार आहे. साखरेचा पाक देखील त्याच्यात टाकायचा, जेणेकरून तो त्याच्यात मुरला जातो. आणि आता मी इथे एका ग्लासमध्ये ऑरेंज कलर, एका ग्लासमध्ये येल्लो कलर आणि एका ग्लासमध्ये ग्रीन कलर टाकून घेणार आहे. मी हा फूड कलर वापरलेला आहे. आणि हे तिन्हीही व्यवस्थित असं मिक्स करून 6 ते 7 तास मी हे झाकून ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आणि आता 6 ते 7 तासानंतर आपण पाहूया छान असे कलर आपल्या टुटी फुटीमध्ये मुरले गेलेले आहेत. खूप शाईन आलेली आहे. आणि आता आपण एक चाळण घेऊन सुरुवातीला आपण एका प्लेटमध्ये पाणी घेऊया, त्याच्यावर स्टँड ठेवून आपण चाळण ठेवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण ही तुटी फुटी काढून घेऊया. तुटी फुटीचा जो साखरेचा पाक राहिलेला आहे तो आपण फेकून न देता त्याचा आपण सरबत तयार करू शकतो. त्याच्यामध्ये लिंबू पिळून थोडं पाणी टाकून आपण त्याचा सरबत करू शकतो. आता मी सर्व तुटी फुटी साखरेच्या पाकातून काढून घेणार आहे. किती सुंदर कलर आलेला आहे आणि तुटी फुटी पण किती सुंदर दिसत आहे. आता मी ह्याला एक दिवस पूर्णपणे सुकवून घेते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते. एक दिवस सुकल्यानंतर तुम्ही पाहू शकता, आता हे दुसऱ्या दिवशी मी ह्याला थोडंसं पलटी मारून घेणार आहे आणि पुन्हा एक दिवस मी सुकवून घेणार आहे, कारण की खाली आपला साखरेचा पाक तसाच ओला राहिलेला असेल, त्याच्यामुळे मी पूर्णपणे हे 2 दिवस सुकवून घेणार आहे.
तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आपली तुटी फुटी एकदम सुकलेली आहे, हाताला चिटकत नाही आहे. आता आपण हे तिन्ही कलर एकत्र करून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपली मार्केटसारखी तुटी फुटी तयार झाली आहे.